श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1497व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख कृष्ण अष्टमी, शुक्रवार, दिनांक 31 मे 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, वेदांत नगर, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम क्रमांक 103, दिनांक 7/4/1991 या दिवशी परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचे पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, जीवनाची सार्थकता कशात आहे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की जीवनात मनुष्याकडे पैसा येईल व जाईल, परंतु जीवनाची सार्थकता कशात आहे हे कळले पाहिजे. मानवी जीवन जगण्याची पात्रता मिळवा, स्वतःचे दोष कमी करून घ्या. पुष्कळ माणसं व पंथांचे गुरु अध्यात्माच्या मोठ्या गप्पा मारतात व चर्चाही करतात, परंतु त्यांच्यात कोणतेही गुण नसतात. ते नुसते कोरडे पाषाण असतात. अशा लोकांचा जीवनात उपयोग होत नाही. अनेक जन्मानंतर आपल्याला हा मनुष्य जन्म मिळालेला असतो, त्यावर अनेक जन्मांची आवरणे असतात. पुष्कळ वेळेला मनुष्याला काही कारण नसताना अस्वस्थ वाटते, उदासीन वाटते, कारण त्यावेळी हे दोष उफाळून आलेले असतात. दोष कमी व्हायला काही साधने आहेत का हे माणसांच्या लक्षात येत नाही. कित्येक माणसांची कल्पना अशी असते की पैसा असला म्हणजे तो मनुष्य सुखी असतो, कारण ऐहिक सुख देणारी कोणतीही वस्तू तो विकत घेऊ शकतो, परंतु हे सुख कायम मिळत नाही. कित्येक पैसेवाल्यांना रात्री झोप येत नाही, रात्रभर ते अस्वस्थ असतात. रात्रभर अनेक विचार करून उत्तर रात्रीपर्यंत मन शिणले की ह्यांना पहाटे पहाटे झोप लागते. काय ह्या पैशाचा उपयोग? तसेच कित्येक माणसांच्या डोक्यावर कर्ज नसते, परंतु रात्री झोप येत नाही, कारण मनाला शांतता व समाधान नसते. आपले दोष बाहेर कसे काढावेत हे विज्ञान सांगू शकत नाहीत. फक्त अध्यात्मशास्त्राकडे याचे उत्तर आहेत. काही पंथांचे अध्यात्मगुरू आहेत, त्यांच्या घरावर तशा पाट्या आहेत, पण त्यांच्याकडे अध्यात्मविद्येचा गुण नाही. त्यासाठी संपूर्ण अध्यात्म जाणणारे पुरुष पाहिजेत.
अध्यात्मविद्या विद्यानाम वादः प्रवदतामहम हे जरी खरे असले तरी ही अध्यात्मविद्या सर्वांना साध्य होत नाही. त्यांना ईश्वराची अनुभूती आलेली नसते. एखाद्या ठिकाणीच कुठेतरी ही अध्यात्मविद्या उदयाला येते, सर्व ठिकाणी नाही. पुष्कळ ठिकाणी कथा कीर्तन करणारे असतात, परंतु त्यांना काय साध्य झालेले असते तर काहीच नाही. आपण मानव म्हणून स्वतःला अतिशय क्षुद्र समजावे. आपण कोणी विशेष आहोत असे समजू नये. आपल्याला चांगले चांगले बोलता आले पाहिजे, चांगले आचरता आले पाहिजे, चांगले विचार ऐकून तसे मांडता आले पाहिजेत. कित्येक लोक आध्यात्मिक पुस्तकांचा अभ्यास करून भाषण करतात, परंतु त्याने ऐकणाऱ्या लोकांमध्ये रुची उत्पन्न होत नाही, कारण त्यात गोडवा किंवा ओलावा नसतो, फक्त पाठांतर असते. कित्येक लोक उपासना करतात, साधना करतात, परंतु आपण योग्य मार्गाने जात आहोत का ह्याचा पडताळा कसा घ्यावा हे त्यांना माहिती नसते. जर आपला मार्ग योग्य असेल तर आपले कर्म हळूहळू निवृत्तीकडे जायला पाहिजे. असलेल्या जंजाळातून कोणालाही न दुखवता अलगदपणे मुक्त कसे व्हावे ह्याचा असे लोक विचार करतात. सामान्य माणसांना ह्या गोष्टी सहजासहजी लक्षात येत नाहीत. ह्यासाठी सत्पुरुषांच्या सहवासात जावे लागते. जीवनात आनंद कायम ठेवून निवृत्तीकडे हळूहळू कसे वळावे हे आपोआप समजायला लागते. संगत कोणाशी करावी, कोणाला किती जवळ करावे, किती जीव लावावा हे समजले पाहिजे. काही माणसांशी जवळचा संबंध ठेवला तर चावतात, जर त्यांच्याशी संबंध तोडले तर त्रास होतो, म्हणून संबंधही तोडता येत नाहीत. मग अशा माणसांशी वागावे कसे? अशा वेळेला तात्पुरते संबंध ठेवून झटकन बाजूला होता आले पाहिजे. या व इतर चांगल्या गोष्टी गुरु सहवासात शिकायला मिळतात. पुढील अमृतकण आहेत श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम नंबर 104, दिनांक 5/4/1991. परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकण. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पुढील प्रश्न आहे, खनिजांचा शोध कसा लागला? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की नैसर्गिक रचनेप्रमाणे व क्रियेप्रमाणे भूगर्भात निरनिराळ्या ठिकाणी खनिजे निर्माण झालेली आहेत. भूगर्भातील हे साठे शोधण्यासाठी पूर्वी निरनिराळी यंत्रे नव्हती, परंतु आपल्या पूर्वजांनी हे साठे निसर्गाच्या मदतीने शोधून काढण्याची पद्धत शोधून काढली. त्यांची निरीक्षण शक्ती अतिशय तीव्र होती. त्यांनी वृक्षाद्वारे ह्या खजिनांचा शोध लावला. वातावरणातील कार्बन डायऑक्साईड व दूषित हवा शोधून घेऊन हवा शुद्ध करण्यासाठी निसर्गाने वृक्षांची योजना केलेली आहे.
सर्वसाधारणपणे वृक्षाची पाने हिरवी असतात, परंतु जेव्हा ती अनेकदा निरनिराळ्या रंगाची का आढळतात याचा शोध घेण्यासाठी ही चौकस दृष्टी आवश्यक आहे. त्याशिवाय ह्या गोष्टी लक्षात येत नाहीत. वृक्षाची पाने बाहेरच्या बाजूने सर्वसाधारणपणे हिरव्या रंगाची असतात, परंतु पानाच्या आतील भाग प्रत्येक वृक्षाचा निराळा असतो. अशा ठिकाणी संशोधनात भरपूर वाव आहे. जिथे हिरवीगार झाडे आहेत त्या जमिनीत कोणतेच खनिज नाही असे समजावे. पानांच्या रंगात थोडा जरी बदल दिसला तर नक्की समजावे की त्या जमिनीत कोणते तरी खनिज आहे. काही वृक्षांच्या पानाला फोड येतात व नंतर त्यांची वाढ होते. हे सर्व त्या ठिकाणी खनिजे असण्याची खूण आहे. काही वृक्षाची पाने तेलकट असतात, कारण पृथ्वीच्या गर्भातील तेलकटपणा त्यांनी शोषलेला असतो. म्हणजे ह्या वृक्षाखाली तेलाचा साठा सापडण्याची शक्यता असते.
काही वृक्षांची पाने सोनेरी असतात, ते वृक्ष जमिनीतील सोने शोषून घेतात.
काही वृक्षांची पाने काळी असतात, ते वृक्ष जमिनीतील लोहकण शोषून घेतात म्हणून पाने काळी पडतात. जर पानं कमी प्रमाणात काळी असतील तर जमिनीत अल्प प्रमाणावर लोह आहे हे समजावे. काही वृक्षांची पाने तांबूस रंगाची असतात.
हे वृक्ष जमिनीतील तांबे शोषून घेतात.
कमळाच्या पानावर पाणी टिकत नाही, कारण ती पाने तेलकट असतात. कमळ नेहमी पाण्यात उगवते. तेलाची निर्मिती नेहमी पाण्यात होते, हे मी या अगोदर अनेक वेळा खुलासा करून सांगितलेले आहे. कमळाची पाने पाण्याबरोबर तेलकटपणाही शोषून घेतात व म्हणून कमळाची पाने तेलकट असतात. पाण्यात तेल आहे हे समजण्यासाठी साधा प्रयोग करून पहा. एका पसरट भांड्यात पाणी भरून ठेवा व त्यावर झाकण ठेवा. 2-3 दिवसांनी ते झाकण काढा. त्या पाण्यावर तेलाचा पातळ तवंग तरंगताना दिसतो. जेथील माती भुरकट आहे तिथे लोह आहे असे समजावे. जेव्हा भूगर्भ उकरतात तेव्हा हे सर्व तपासावे व निरीक्षण करावे लागते. काही ठिकाणी जमीन उकरताना खोलवर जिवंत किडे सापडतात. हे किडे जमिनीच्या मातीत मिसळलेले बारीक बारीक खनिजांचे कण खाऊन जिवंत राहू शकतात. पावसाचे पाणी पडल्यानंतर हे पाणी जमिनीवरून वाहताना स्वतःबरोबर हे खनिज कण वाहून नेतात. पावसाचं पाणी झाडाच्या पानावर पडलं की ती हिरवीगार व टवटवीत दिसतात. गुरुबंधू आणि भगिनीनो, या अमृतकणातील पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.